मंडळी नमस्कार. मंडळी, बिहारची निवडणूक पार पडलेली आहे. मतदानाची आकडेवारी जर पाहिली तर आपण गेल्या वेळेला साधारणपणे 10% अधिक मतदान झालेलं आहे. यावेळची सरासरी जर पाहिली तर आपण 65 ते 67% आसपास मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि ही टक्केवारी गेल्या वेळच्या तुलनेमध्ये 10% जास्त आहे. आता हे 10% कोणाच्या फायद्याचे होतात हे अद्याप स्पष्ट व्हायचं आहे. आणखी 2 दिवसांनी म्हणजे 14 तारखेला मतदानाची जे मतदान झालेलं आहे याची मतमोजणी होणार आहे आणि या मतमोजणीमध्ये नेमका आकडा काय आहे हा जाहीर होणार आहे. मात्र हे आकडे आपल्याला काल जे प्रकाशित झालेले आहेत, म्हणजे बिहारची जी निवडणुकीचा जो दुसरा टप्पा पार पडलेला आहे याच्यामध्ये 122 जागांसाठी मतदान झालं आणि या मतदानाच्या नंतर एकंदरीत आधीच्या 121 आणि आताच्या 122 एकूण जागा आहेत 243. हे जर पाहिलं तर ज्या काही एक्झिट पोल जाहीर झालेले आहेत, ज्याला आपण मतदानोत्तर चाचण्या असं म्हणतो, यांचा ज्या संस्था करतात या संस्थांचा आकडा जाहीर झालेला आहे. 9 संस्थांनी आपापले आकडे जाहीर केलेले आहेत. प्रत्येकाने मागे पुढे मागे पुढे अशा पद्धतीने जाहीर केले आहेत. मात्र त्यांच्यामध्ये एक समान वाक्य आहे आणि ते म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी, भाजपाची जी प्रणित आघाडी आहे याला स्पष्टपणे बहुमत मिळताना दिसतंय आणि हे बहुमत काठावरचं नाही आहे. साधारणपणे आपण लक्षात घेतलं तर सगळ्यांची जर आपण या मतदानाचे जे चाचण्या जाहीर झालेल्या आहेत, या चाचण्यांचे जे निकाल जाहीर झालेले आहेत एक्झिट पोलचे, ते जर आपण पाहिले, त्याची सरासरी काढली तर साधारणपणे 147 जागा NDAला मिळताना दिसत आहेत आणि त्याच्यासमोर जे महागठबंधन आहे तेजस्वी प्रताप यादव आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालचं, त्याला साधारणपणे सरासरी 90 जागा मिळताना दिसत आहेत. याचा अर्थ दोघांमधलं अंतर फार मोठं आहे आणि फार मोठं अंतर गाठणं म्हणजे कमी करणं हे आत्ताच्या घडीला कठीण दिसतं आहे. मात्र ह्या एक्झिट पोलचे जे अंदाज आहेत हे अर्थात अंदाजच आहेत. हे अंदाज प्रत्येक वेळेला खरे ठरतात असं नाही. गेल्या वेळेला महागठबंधन आघाडीला सत्ता मिळेल अशा पद्धतीचे एक्झिट पोल समोर आलेले होते 2020 सालची जी निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये, मात्र प्रत्यक्षामध्ये उलटं घडलं आणि उलटं घडल्यानंतर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सत्तेमध्ये आली. हरियाणामध्ये देखील एक्झिट पोलचे जे अंदाज झालेले होते हे देखील चुकीचे ठरलेले होते आणि त्यामुळे एक्झिट पोलप्रमाणे आपण विचार करायला नको. मात्र आत्ताच्या घडीला जे पाहिलं तर एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की एक्झिट पोलमध्ये भाजपा एक नंबरचा जरी पक्ष दाखवत असलं तरी गेल्या वेळच्या तुलनेमध्ये त्यांच्या जागा फारशा वाढत नाहीत. ही भाजपाच्या दृष्टीने चिंताजनक बाब आहे. दुसरी गोष्ट, जर भाजपा एक नंबरला असेल तर नितीश कुमार पुन्हा सत्तेवर म्हणजे पुन्हा मुख्यमंत्री होतील का याबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि महागठबंधन आघाडीमधील राहुल गांधी आणि तेजस्वी प्रताप यादव यांचं नेमकं काय होणार आहे, जर ते हरले आणि जर सत्तेच्या बाहेर गेले तर त्यांचं भवितव्य काय असणार आहे याबद्दल निश्चितपणे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. अर्थात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं 14 तारखेला म्हणजे 2 दिवसांनी मिळतील.